सोलापूर होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर यशस्वी पाऊल उचलले गेले आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांनी जुलै महिन्यात पत्राद्वारे केलेल्या मागणीनुसार डीजीसीएचे पथक तातडीने सोलापुरात दाखल झाले आणि तीन दिवसात विमानतळाची सविस्तर पाहणी करून आपल्या कामगिरीची पूर्तता केली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विशेष लक्षामुळे आणि वारंवार केलेल्या संपर्कामुळे सोलापूर विकास मंचच्या प्रयत्नांना गतिमानता मिळाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आणि होटगी रोड विमानतळाचे व्यवस्थापक बानोज चांपला यांनी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी मोलाचे सहकार्य केले. डीजीसीए पथकाच्या सविस्तर पाहणीनंतर सकारात्मक अहवाल सादर होईल अशी आशा आहे. हा अहवाल नागरी विमानसेवा सुरू करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरेल. सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी अनेक वर्षांपासून स्थानिक आणि राज्य आणि केंद्र स्तरावर सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळे हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आला आहे. सोलापूरकरांनी नागरी विमानसेवेची प्रतीक्षा अनेक वर्षांपासून केली होती. सोलापूर विकास मंचच्या अथक प्रयत्नांमुळे आता ती प्रतीक्षा लवकरच संपुष्टात येईल अशी शक्यता आहे. नवरात्राच्या आधीच नागरी विमानसेवा सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.